ऊन ऊन ऊन, या उन्हामध्ये पोटाला काहीतरी थंडावा देणारं बनलंच पाहिजे. मग चला म्हणलं काहीतरी आपण सुद्धा थंड बनवूया. सध्या तर कैरीचा भरपूर असा सीझन चालू आहे, मग म्हटलं बनवूया कैरीचंच पन्ह. आता हे पन्ह बनवायला तर अगदी सोपं आहे आणि पिण्यासाठी तर त्यापेक्षाही टेस्टी आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही यामध्ये बर्फ टाकून मस्त असं बनवाल त्यावेळेस तर त्याची नक्कीच टेस्ट वाढणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच भरपूर अशी टिप्सनं परिपूर्ण आहे आणि त्यामध्ये टाकलेला मस्त असा थंडगार बर्फ. आता हे पण वेळ न घालवता तुम्हाला सुद्धा पिण्याची इच्छा होतीये ना, तर चला मग वेळ कशाला आपण घालवतोय, रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Marathwada Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रश्न यूट्यूब फॅमिलीचे असतील, उत्तर Marathwada Kitchenचे असतील. आता पन्ह बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला इथं कैऱ्या घ्यायच्या आहेत. तर इथं बघा स्वच्छ धुवून एक मी चार कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला पन्ह किती बनवायचं आहे त्यावरती तुमच्या कैऱ्या डिपेंड करू शकतात. तर इथं चार कैऱ्यामध्ये एक दहा ते म्हणजे पंधरा ग्लास आरामात पन्ह बनवू शकतं. आणि तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही बनवून स्टोअरसुद्धा करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक महिनाभर आरामात मस्त असं हे पन्ह टिकतं, अजिबात खराब होत नाही. आता काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर इथं आपल्याला याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा या पद्धतीनं मी सगळ्यात अगोदर याच्या साली काढून घेणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला कैरी वाफलून घ्यायची आहे. तुम्ही आत्ता सुरुवातीला जरी नाही साली काढून घेतल्या तरी चालतील, परतसुद्धा याच्या म्हणजे व्यवस्थित साली निघतात. पण इथं मी अगोदरच याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीनं इथं मी पूर्ण म्हणजे कैरीच्या वरच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय सध्या उन्हाळा चालू आहे आणि कैरीचा भरपूर प्रमाणात सीझन आहे. मार्केटमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात अशी कैरी उपलब्ध आहे. आणि आपण कैरीच्या सीझनमध्ये असेच वेगळे वेगळे नवीन नवीन पदार्थ काहीतरी बनवत असतो, तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे. खूप छान आपल्या पोटाला अगदी थंडावा देणारं हे कैरीचं पन्ह आहे. आता इथं कैरीचं म्हणजे आपल्याला वाफलून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि आता पूर्ण या कैऱ्या यामध्ये टाकून घेतोय. आता कैरी आपल्याला वाफलून घेण्यासाठी इथं मी एक कुकर ठेवलेला आहे आणि गॅस आपण चालू केलेला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, एक ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे खाली आपण डब्बा ठेवण्यासाठी स्टँड ठेवतो ते ठेवून घ्या. तुमच्याकडे स्टँड नसेल तर एक गोल अशी प्लेट ठेवून घेतली तरी चालेल. चैत्राची चाहूल लागली की कैरीचं पन्ह तर बनतंच.
आता कुकर आपला काळपट होऊ नये म्हणून आपण यामध्ये टाकून घेतोय छोटी लिंबाची फोड. तुम्ही कोणताही पदार्थ बनवत असाल तर कुकरमध्ये वापरलेल्या किंवा न वापरलेल्या लिंबाची फोड टाका, म्हणजे कुकर अगदी स्वच्छ मस्त असा राहतो. तर आता यामध्ये आपण हा डब्बा ठेवून घेतोय आणि यामध्ये टाकून घेतोय एक ग्लास पाणी. आता काय करायचं आहे, कुकरचं आपल्याला टोपण लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण या ज्या आपल्याला तीन शिट्ट्या म्हणजे करायच्या आहेत कुकरच्या. अगदी मौसूद अशी कैरी आपल्याला वाफलून घ्यायची आहे, त्यावेळेसच आपलं पन्ह मस्त असं दाटसर बनणार आहे. तर चला मग या तीन आपण कुकरच्या शिट्ट्या घेतोय आणि पुढची जी प्रोसिजर आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे बघा मी दाखवते तुम्हाला, आपण कुकरच्या तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर किती मस्त अशा आपल्या म्हणजे कैऱ्या वाफलून तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता आपण ह्या काढून घेतोय. आता यामध्ये जे आपण एक ग्लास पाणी ॲड केलेलं होतं ते काय करायचं आहे, अजिबात आपल्याला पाणी काढायचं नाही, यामध्येच ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघा पाहू शकताय यामधली जी कोय आहे ती पूर्णतः बाहेर निघते आणि मस्त असं छान दाटसर वाफलून तयार झालेली आहे. तर एक दोन एक शिट्ट्यामध्ये कुकरच्या व्यवस्थित वाफरली जात नाही. आपण तीन ते चार शिट्ट्या घेतल्यानंतर अजिबात याला आपल्याला मिक्सरमधनं सुद्धा काढण्याची आवश्यकता भासत नाही. ज्या पद्धतीनं आपण वरण घुसळून घेतो रवीनं म्हणा किंवा मग एखाद्या चमच्याच्या साह्यानं, त्याच पद्धतीनं आपल्याला हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा इझिली सगळा याचा जो पल्क आहे तो सगळा पूर्ण गर आहे तो बाजूला निघालेला आहे. तुम्ही पाहू शकताय अजिबात हातानं सुद्धा याला आपल्याला मिक्स करून घेण्याची काहीच आवश्यकता नाही. आता काय करायचं आहे, पण आपलं अगदी परफेक्ट बनण्यासाठी कैरी जर तुमची गोड असेल तर तुम्ही समप्रमाणात गूळ वापरा आणि कैरी जर तुमची थोडीशी आंबट असेल तर तुम्हाला दुप्पट म्हणजे एक वाटी जर तुमचं हे गर भरला तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, दोन वाटी गूळ वापरावं लागणार आहे. इथं पिठी साखरेचा वापर तुम्ही केला तरी चालेल, पण गुळाचं पन्ह अतिशय खायला मस्त आणि चविष्ट पिण्यासाठी छान लागतं. चव त्याची म्हणजे आपल्याला एक ग्लास पेला आणि गुळाचं जर पण आपण बनवलं तर आणखीन एक ग्लास पिण्याची सुद्धा आपल्याला इच्छा होईल, एवढं टेस्टी हे पन्ह बनतं. तर यामधल्या ज्या कोया आहेत त्या आपण पूर्ण साईडला काढलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये या पद्धतीची आपल्याला चाळणी म्हणजे गाळणी टाकून घ्यायची आहे. आता आपण पन्ह मोजून घेतोय म्हणजे किती आपलं आहे तो जो गर निघालेला आहे तो. तर इथं दोन वाटी आपला म्हणजे गर भरलेला आहे जो आपण वाफलून घेतलेली आहे कैरी, त्याचा पाहू शकताय.
आता याच वाटीनं आपल्याला इथं दोन वाट्या गूळ टाकायचा आहे. जी मी इथं कैरी वापरलेली आहे ती कलमी आंब्याची असल्यामुळे ती कैरी गोड आहे. जर कैरी गोड नसेल तर तुम्ही इथं जास्तीचा गूळ वापरायचा आहे. तर इथं बघा दोन वाटी मी यामध्ये गूळ ॲड केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता काय करायचं, आपल्याला एक चमचा घेऊन या पद्धतीने इथं पूर्ण गूळ आणि जो हा गर निघालेला आहे तो या पद्धतीने गाळून घ्यायचा. काय होतं, मिक्सरमध्ये जर आपण हे एकत्र करून मिक्सरला जर फिरून घेतलं तर जे पन्हे आहे ते थोडंसं चिकट बनतं. आणि काय होतं म्हणजे आपण ज्यावेळेस मिक्सर चालू करतो आणि त्या भांड्यामध्ये हे गर टाकतो त्यावेळेस भांडं गरम होतं आणि त्यामुळे पन्ह्याचा जो आपला कलर आहे तो थोडासा काळपट बनतो आहे, तसा फार काळ टिकून राहत नाही. त्यामुळे काय करायचं, या पद्धतीनं एखाद्या गाळणीनं हे गाळून घ्यायचं, म्हणजे मस्त आहे तसा याचा कलर राहतो. तुम्ही पाहू शकताय बघा किती छान असा मस्त या पन्ह्याचा कलर आलेला आहे. गूळ काय करायचा, शक्यतो तर खिसून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित यामध्ये मिक्स होतो. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ म्हणजे आत्ता जरी आपण चवीनुसार टाकलं आणि ज्यावेळेस आपण पन्ह बनवत असतो त्यावेळेस काय होतं, त्यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करतो, त्यामुळे त्यावेळेससुद्धा तुम्ही ग्लासमध्ये थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. आता तुम्हाला विलायचीचा फ्लेवर यामध्ये आवडत असेल किंवा मग म्हणजे लेमन किंवा पुदिना, तर ते सुद्धा यामध्ये ॲड केलं तरी चालेल, मस्तच असा फ्लेवर लागणार आहे. तर आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता, यामध्ये ना कुठला आपण कलर ॲड केलेला आहे तरीसुद्धा किती छान दाटसर असं पण हे तयार झालेलं आहे. तर जे गाळून घेतलं त्यामुळे काय होतं, एखाद्या वेळेस गुळामध्ये जर खडे असले तर ते त्या गाळणीमध्ये व्यवस्थित साईडला निघतात. तर आता पन्ह तर बनवण्याची आपली तयार झालेली आहे, मग आता तयारी करायची आहे पन्ह पिण्याची. तर त्यासाठी इथं मी दोन ग्लास घेतलेले आहेत, मस्त असा त्यामध्ये फ्रेश असा बनवून घेतलेला मी बर्फ टाकलेला आहे. बर्फ टाकल्याशिवाय पन्ह्याची चव तर म्हणजे छान लागतच नाही. ज्यावेळेस तुम्ही थंडगार असं मस्त बर्फ टाकून पन्ह प्याल त्यावेळेस अतिशय चव त्याची मस्त अशी लागते. आता इथे बघा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत म्हणजे दाट किंवा मग कितपत पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं हा जो आपण गर काढून घेतलेला आहे तो ॲड करू शकता. इथं मला थोडंसं दाटसरच पन्ह म्हणजे पिण्यासाठी छान वाटतं, त्यासाठी मी दोन चमचे इथं टाकून घेतलेला आहे याचा जो गर आहे तो. आता यामध्ये असं म थंडगार पाणी आपण ॲड करतोय या पद्धतीनं तुम्ही पाहू शकताय. आणि यामध्ये मस्त असा वर वरतून एकदा टाकून घेतोय छान असा बर्फ.
परत एकदा वरतून टाकून घेतोय छान असा जो आपण गर बनवून घेतलेला आहे पन्ह्याचा तो. अतिशय छान आणि मस्त चविष्ट असं आपलं पन्ह तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय. तर मैत्रिणींनो नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, खूप छान आणि अगदी कडकडत्या उन्हात आपल्या पोटाला अगदी थंडावा देणारं हे पन्ह आपण तयार केलेलं आहे. तर मराठवाडा किचनची म्हणजे जे पन्ह आपण कैरीचं बनवलेले आहे त्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथे मैत्रिणींनो हे पन्ह तर मी तुम्हाला प्यायला तर देऊ शकत नाही, पण हे नक्की तुम्हाला म्हणजे या पद्धतीनं पन्ह करून बघा, हे तर मी तुम्हाला सांगू शकते. आणि बनवल्यानंतर तुमचं पन्ह कसं झालेलं आहे ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर या उन्हाळ्यामध्ये चैत्राची चाहूल लागताच तुम्ही सुद्धा म्हणजे नक्की हे पन्ह बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.